मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak news. Nashik merchant cooperative bank Ashoknagar शाखेच्या दक्षता समिती सदस्यपदी रामहरी संभेराव यांची नियुक्ती. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा भाजपा सातपूर मंडलाचे पालक श्री रामहरी संभेराव यांची नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक अशोकनगर शाखेच्या दक्षता समिती सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. रामहरी संभेराव हे मराठा विद्याप्रसारक समाज Nashik C M C S college येथे व्यवस्थापन समितीवर सुद्धा त्यांनी काम केले आहे. तर जनता विद्यालय मुखेड या हायस्कूलवर व्यवस्थापन समितीवर सल्लागार म्हणून दहा वर्षापासून काम करीत आहेत. तसेच नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक सातपूर शाखेवर दक्षता समितीवर त्यांनी काम केले आहे. रामहरी संभेराव हे मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक या संस्थेचे सभासद असून अनेक उपक्रमांमध्ये ते भाग घेत असतात. सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी विद्यालयात पालक संघावर सुद्धा त्यांनी काम केले आहे. तर आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीतून छत्रपती शाळेला कंपाऊंड, इतर कामासाठी सहकार्य केले आहे. शाळेला पेव्हर ब्लॉक बसवण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला होता. रामहरी संभेराव हे वेगवेगळ्या संस्थांवर काम करीत असून आता त्यांनी सहकार क्षेत्रामध्ये काम सुरू केले आहे. मर्चंट बँकेने त्यांना या संदर्भात मोठी संधी उपलब्ध करून दिली आहे. नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक अशोकनगर शाखेच्या दक्षता समिती सदस्यपदी निवड झाल्यानंतर सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभाप्रसंगी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ते मुन्ना तुपे, दीपक वाघचौरे, पोपटराव जेजूरकर, रवींद्र जोशी, यशवंत पवार, योगेश घुगे, तुषार ढेपले, राधाकिसन पंडित यांनी श्री रामहरी संभेराव यांचा सत्कार केला.
सर्वांचे मार्गदर्शक श्री रामहरी संभेराव साहेब यांची आज नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या अशोकनगर ब्रांचच्या दक्षता विभागाच्या सदस्यपदी शा म्हणजे शाखा सल्ला सदस्यपदी निवड झाली. त्यांना आम्ही सातपूर शिवजन्मोत्सव वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून भविष्यामध्ये सहकारी बँकेमध्ये असेल का दुसरं कोणत्या कॉपरेटिव्ह बँकेमध्ये असेल, लोकांची सेवा घडो हीच मी सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने शुभेच्छा देतो.
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रामहरी संभेराव मामा यांची अशोकनगर शाखा मर्चंट बँकेच्या सदस्यपदी निवड झाली. त्यांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
आमच्या सातपूर शहरातील सुंदर व्यक्तिमत्व व आमच्या सातपूर शिवजन्म महोत्सव समितीचे आजीवन सभासद आमचे मामा मान्य सं सं रामहरी संभेराव मामा यांची नाशिक मर्चंट बँकेच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल,
रामहरी.
अशोकनगर शाखा.
अशोकनगर शाखेच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल समितीच्या वतीने व आमच्या सर्व सातपूरकरांच्या वतीने मामांना हार्दिक शुभेच्छा.
आमचे काकाश्री श्री रामहरी संभेराव यांची अशोकनगर मर्चंट बँकेच्या शाखेत
सदस्य.
सदस्यपदी निवड झाली. खरं पाहायला गेलं तर काकांचा स्वभाव खूप मनमिळाऊ आणि सर्वांना धरून आहे. त्यामुळं काकांना जे आता पद मिळालेलं आहे सदस्यपदीचं, तर त्याच्यातून काकांकडून खूप चांगली सेवा होईल. आणि ही जी बँक आहे मार मा मर्चंट बँक, मर्चंट बँकेचं इतकं मोठं वलय आहे का ते नाशिक जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाची बँक आहे. त्यामुळं ह्या बँकेवर सदस्यपदी निवड होणे म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मी आमच्या काकांना या स सदस्यपदी निवड झाल्याबद्दल सातपूर शिवजन्मोत्सव समितीतर्फे त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे सातपूरचे पालक पदाधिकारी श्री रामहरी संभेराव यांची नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या अशोकनगर शाखेच्या दक्षता समितीवर जी निवड झालेली आहे, सातपूर शिवजन्मोत्सव समितीतर्फे आणि समस्त सातपूरकर नागरिकांतर्फे आम्ही श्री रामहरी संभेराव यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.